नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तासिका आणि रोजंदारी तत्वावरील जे कर्मचारी होते त्यांना शासन सेवेत नियमित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर कोणत्या बाबतीत शासन निर्णय आहे आणि तो शासन निर्णय 8/7/2024ला निर्गमित झालेला आहे, काय शासन निर्णय या व्हिडिओतून पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रोजंदारी तासिक तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याबाबत राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 8 जुलै 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळांमध्ये रोजंदारी किंवा तासिका तत्वावरील कार्यरत कर्मचाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शासन सेवेत नियमित करण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर पदावर रोजंदारी किंवा तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे असे याचिकाकर्ते कर्मचारी माननीय न्यायालयाच्या निर्णयात नमूद बाबींच्या पूर्तता करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदर निर्णयामध्ये नमूद केलेल्या दिनांकापासून शासन सेवेत नियमित करण्यात येत आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की संबंधित नियुक्ती प्राधिकारी यामध्ये अपर आयुक्त प्रकल्प अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी व शैक्षणिक अर्हता यांची तपासणी करून तसेच बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे विचारात घेऊन नंतरच नियमितकरणाचे आदेश पारित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 20 ऑगस्ट 2020 रोजीच्या आदेशानुसार नियमितकरण करण्यात येणाऱ्या प्राथमिक शिक्षक कर्मचाऱ्यांनी त्यांचे नियमितकरण केल्याच्या नंतर सदर पदावरून रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 वर्षाच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असेल, अन्यथा शासनाकडून त्यांच्या सेवा ह्या समाप्त करण्यात येतील, तसेच नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भातील दिनांक 8 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे आपण पाहू शकता. आपण आपल्या स्क्रीनवरती तो शासन निर्णय पाहू शकत असाल. शासन निर्णय आपण आपल्या स्क्रीनवरती पहा. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. 5 पानांचा शासन निर्णय आहे. तर आपल्या लक्षात आलंच असेल की कोणत्या विभागातील शिक्षकांना तासिका आणि रोजंदारी तत्वावरील जे शिक्षक होते त्यांना शासन सेवेत कायम करण्यात आलेलं आहे. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.